वाशिम येथे पित्याची मुलाकडून हत्या, 25 वर्षाच्या संघर्षाला दुर्दैवी शेवट. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील लोणी बुद्रुक गावात एक हृदयस्रावक घटना घडली. 50 वर्षीय पुंजाजी नरवाडे यांचा त्यांच्या 25 वर्षीय मुलाने गणेश नरवाडे याने दगड आणि विटांनी डोक्यात वार करून खून केला. गणेश हा मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचं गावकऱ्यांनी स्पष्ट केलंय. पुंजाजी यांनी आपल्या मानसिकदृष्ट्या अस्थिर असलेल्या मुलाची तब्बल 25 वर्ष काळजी घेतली होती. मात्र रागाच्या भरात घडलेल्या या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. घटनेच्या दिवशी वडील आणि मुलामध्ये काही कारणावरून वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हिंसाचारात झालं. गणेशने अचानक वडिलांवर दगड आणि विटांनी हल्ला केला. हा हल्ला इतका जोरदार होता की वडिलांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर गणेश त्या घटनास्थळीच बसून राहिला. शेजाऱ्यांनी ही घटना पाहून पोलिसांना कळवलं. रिसोड पोलीस लवकरच घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी गणेशला ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत असे लक्षात आले की गणेश हा मानसिकदृष्ट्या अस्थिर होता. अशा परिस्थितीत पुंजाजी यांनी आपल्या मुलासाठी स्वतःचे आयुष्य वेचले होते. मात्र त्यांच्या या संघर्षाला असा दुर्दैवी शेवट मिळेल हे गावकऱ्यांनाही धक्कादायक वाटलं. या घटनेनं गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला असून हत्येमागील नेमकं कारण काय हे शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही घटना मानसिक आरोग्याच्या महत्वावर प्रकाश टाकते. मानसिक आजार असलेल्या व्यक्तींसाठी योग्य उपचार आणि समुपदेशन उपलब्ध करून देणे किती आवश्यक आहे हे या घटनेतून समजते. तसेच अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी कुटुंबामध्ये संवाद आणि सहकार्याची गरज अधोरेखित करते. सध्या या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून या घटनेचा तपशील लवकरच समोर येईल. मित्रांनो, भेटूया पुढच्या माहितीसह, तोपर्यंत पाहत रहा Pahila Number.